नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील श्री बालाजी शिक्षण प्रसारक संस्था संचलित घाटनागनाथ प्राथमिक विद्यालय, जोधाप्रसाद मोदी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून योगेश्वरी शिक्षण संस्थेचे संचालक तथा सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक रमण सोनवळकर, विषय तज्ज्ञ सुंदरराव नेहरकर व जोधाप्रसाद मोदी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक विनायक मुंजे, घाटनागनाथ प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अंजली जोशी, क्रीडा शिक्षक नानासाहेब गायके, क्रीडा शिक्षक विजय तट यांची उपस्थिती होती. सुरुवातीला प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना क्रीडा शिक्षक नानासाहेब गायके यांनी अधिक माहिती दिली आहे.
वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त शाळेमध्ये विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या स्पर्धा चांगल्या पद्धतीनं शाळेमध्ये साजऱ्या करण्यात आल्या. त्या स्पर्धेमध्ये धावणे स्पर्धा, थैला रेस स्पर्धा, संगीत खुर्ची, रिले रेस स्पर्धा, थाळीफेक स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, स्वयंशासन दिनानिमित्त इयत्ता दहावीच्या मुलांच्या अध्ययन म्हणजे अध्ययन स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आलेल्या होत्या. आणि या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. विद्यार्थ्यांचा म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या पद्धतीनं क्रीडाची आवड निर्माण झाली पाहिजे, खेळाची आवड निर्माण झाली पाहिजे. या खेळातूनच चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी घडले पाहिजेत, विद्यार्थ्यांचं कौशल्य हे बाहेर आलं पाहिजे आणि विविध खेळामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळविण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. तर यासाठी आम्ही भरपूर स्पर्धा घेतलेल्या आहेत.
यावेळी विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी घाटनागनाथ प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अंजली जोशी यांनी स्पर्धा घेण्याविषयी माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
की हे मुलं या राज्यस्तरावर इकडे तिकडे सगळीकडे गेलेली आहेत आणि ती सर्व आपली प्राथमिकची पण विद्यार्थी आहेत आणि माध्यमिकची पण. प्राथमिकमधून विद्यार्थी माध्यमिकमध्ये जातो आणि तिथं योग्य प्रकारे आणखीन त्यांना आमचा वरचा जो वर्गाचा जो टीम वर्क आहे त्यांना एक आणखीन छान वळण देऊन एक एवढ्या मोठ्या पदापर्यंत मुलं जात आहेत याचा मला खूप आनंद आहे. आपल्या दैनंदिन जीवनाच्या ताणतणावामुळं आपण खूप त्रास असतो. मग त्या छोट्या मुलांना सुद्धा कशाचे त्रास आहे माहिती का? ट्युशनला जा, लवकर उठ, दप्तर आवर आहे की नाही, असे कितीतरी सूचना आपल्याला मिळत असतात. पण शिट्टी वाजल्यावर पळ म्हटलं की काही सूचना मिळतात का? कसा आनंद वाटतो सुट्टी वाजल्यानंतर पळायचं.
यावेळी तालुका स्तर व विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना बक्षिसेही देण्यात आली. यावेळी क्रीडा शिक्षक विजय तट यांनीही खेळाविषयी अधिक माहिती दिली.
क्रीडासुद्धा आवश्यक आहेत. आपला अभ्यासात मन लागावं, बुद्धीला चालना मिळावी, शरीर तंदुरुस्त राहावं यासाठी शिक्षणाबरोबर खेळाचा सुद्धा समावेश केलेला आहे. आम्ही सुद्धा माध्यमिक शाळेप्रमाणे प्राथमिक शाळेतसुद्धा लहान मुलांना खेळाविषयी आवड व्हावी, शिक्षणामध्ये आवड व्हावी, शाळेविषयी आवड व्हावी यासाठी एक शारीरिक खेळ घेतलेले आहेत. याचं बक्षीस वितरणाची मी या ठिकाणी सुरुवात करत आहे.
प्राथमिक विद्यालयातही विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, त्यांचं बक्षीस वितरणही करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे रमण सोनवळकर यांनी सर्वांचे अभिनंदन करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो स्नेहसंमेलनाचा भाग आहे, स्नेहसंमेलन म्हणजे धमाल असते, असते की नाही? मग त्यामध्ये एक आहे हसा, खेळा, मौज मस्ती करा, पण शिस्त पाळा. क्रीडा शिक्षक असतील, खेळ असेल, यामधून ह्या सगळ्या बाबी अभिप्रेत आहेत. नाही जरी म्हटलं तरी तुम्ही जेव्हा खेळ खेळता, खेळ म्हणजे काय असतो शेवटी? आपल्या हातपायांची हालचाल करणे. आपण जे काम करतो त्याच्यातून काहीतरी वेगळं केलं की तो एक प्रकारचा खेळ झाला. कबड्डीत खेळावी, खो खोत खेळावा किंवा आणखी कोणते खेळ खेळावे म्हणजे खेळ खेळलं असं नाही आहे. खेळ ही एक नैसर्गिक प्रवृत्ती आहे. लहान मुलगा सुद्धा खेळ खेळतो, खेळतो का? आत्ता जन्माला तोही खेळ खेळतो, पण त्याचा खेळ वेगळा असतो. तो नुसते हातपाय झाडतो. त्याचे किती हातपाय धरून थांबवायचा बघा, ते थांबतो का? नाही थांबत. तो का नाही थांबत? तर हालचाल ही माणसांसाठी आवश्यक आहे आणि आपल्याकडे जी ताकद आहे त्या ताकदीचा विनियोग चांगल्या कामासाठी लावणं, त्यातून काही निष्पन्न होते न होते तो भाग वेगळा आहे, पण आपल्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी ते फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून खेळ ही अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. खेळ इतर विषयाबरोबरच, इतर विषयामध्ये निदान तुमचं मन आणि बुद्धी या दोघांचा समन्वय साधला जातो.
या शाळेत दरवर्षी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध कार्यक्रम व विविध स्पर्धा घेतल्या जातात. तसेच मुख्याध्यापक विनायक मुंजे यांनी अध्यक्षीय समारोप करताना शाळेविषयी व खेळाविषयी माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
या स्पर्धेच्या बक्षीस वितरणामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी बक्षीस मिळवलं त्या सर्वांचं आमच्या सर्व शिक्षकांतर्फे, संस्थेतर्फे आम्ही अभिनंदन करतो. सन 1999 साली आपल्या संस्थेचे सचिव माननीय श्री राजकिशोरजी मोदी साहेब आणि आपले कार्यकारी संचालक संकेत भैया मोदी, आपल्या संस्थेचे अध्यक्ष भूषण सेठ मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेनं या संस्थेची, या शाळेची स्थापना झाली आणि आपण सगळे शिकायला लागलो. आज या बक्षीस वितरणामध्ये तुम्ही सर्वजणांनी बक्षिसं मिळवले आणि उद्याच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाची आपण तयारी करतोय.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन शंकर शिनगारे यांनी तर आभार क्रीडा शिक्षक विजय तट यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.